किस तरह एक आदर्श सोसायटी बनाने की कोशिश की थी शहीदों के परिवार को धोखा दिया था इससे तो नांदेड़ और पूरा भारत बली भांति परिचित है आप जानते हैं ना वो कौन है पता है अशोक राज चौहान इतके वेळा मंत्री बनवला मुख्यमंत्री बनवला इतके वेळा संधी दिली पण मला सांगा शहराचा ते या करता विकास करू शकत नाही याच कारण तुम्ही बघा ते लिडर नाही आहेत अशोक राव लिडर नाही आहेत अशोक राव आहेत तुम्ही बघा राकेल पासना पेट्रोल पंपा पर्यंत डीलरशिप कोणाची मोटरसायकल पासन मोटर गाडी पर्यंत डीलरशिप कोणाची सगळी डीलरशिप त्यांची हे डीलर आहेत हे लिडर नाही आहेत या नांदेडला लीडरची गरज आहे आणि या ठिकाणी म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांना मैदानामध्ये आपण उतरवला मला विश्वास आहे आता नांदेड म्हणजे घसा फाटेपर्यंत त्यांच्या भ्रष्टाचारावर बोलणार हे लोक आता त्यांची चाटत चाटकला सुरू केला आमच्याकडले चाळीस घेतले भ्रष्टाचारी दादाचे चाळीस आता काँग्रेसचे पाच दहा हा भारतीय जनता पक्ष उद्या मला तरी असं वाटत की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखा काँग्रेसच्या कार्यालयामध्ये भरती हे चित्र आपल्याला बदलायचं या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं गुंडगिरी भ्रष्टाचार चोऱ्या दरोडेखोरी करणाऱ्यांचं राज्य आलेलं आहे आणि महाराष्ट्राची बदनामी सर्व स्तरावर सुरू आहे हे चित्र बदलायचं असेल तर पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखालचं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आपल्याला आणायला हवं आणि मला खात्री आहे ज्या प्रकारचं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला दिसत आहे हे वातावरण शिवसेनेला पोषक आहे हे वातावरण एकच सांगतो उद्धव साहेब आता जेव्हा आपलं सरकार आहे तेव्हा कोणाला दया माया नाही हे लोक येतील माफी मागतील साहेब माफ करा चुकलो आता होणार नाही आता हे पापी भ्रष्टाचारी राहता कामा नये त्यांची हिंमत होता कामा नये आणि खैरे साहेब माननीय अंबादासजी दानवे असतील आपले सगळे जे जे इथून गेले त्या मराठवाड्यातून ज्या दिवशी माननीय उद्धव साहेब या राज्याच्या मुख्यमंत्र्यां पदाची शपथ घेतील तेव्हा ह्यांना रस्त्यावर आणून काय करायचं हे ही जनता निर्णय घेईल आपल्या गद्दारांविषयी